बातमी कल्याणातून. कल्याणमधील सरकारी इमारतच धोकादायक बनलेली आहे. भावे सभागृह धोकादायक असून सरकारी कामं सुरूच आहेत. कर्मचारी आणि नागरिकांचा जीव त्यामुळे धोक्यात आहे. कल्याणमधील सरकारी इमारतच धोकादायक बनलेली आहे. भावे सभागृह धोकादायक असूनही सरकारी कामं सुरूच असल्याची माहिती समोर येते. तसं दृश्य दिसतंय. कर्मचारी आणि नागरिकांचा जीव त्यामुळे धोक्यात आहे. हे कल्याणमधले दृश्य पाहतोय आपण, जिथं सरकारी इमारतच धोकादायक बनल्याचं चित्र पाहायला मिळतंय. भावे सभागृह धोकादायक असूनही तिथं सध्या तरी सरकारी कामं सुरूच आहे. त्यामुळे आता कर्मचारी आणि नागरिकांचा जीव धोक्यात असल्याचं चित्र आहे, कारण कर्मचारी आणि नागरिक जीव मुठीत घेऊन तिथं राहताना दिसतायत. कल्याणमधली सरकारी इमारतच धोकादायक बनली आहे. भावे सभागृह धोकादायक असून सरकारी कामं सुरूच आहेत. कर्मचारी आणि नागरिकांचा जीव धोक्यात आहे. त्यामुळे आता कर्मचारी आणि नागरिक जीव मुठीत घेऊन तिथं राहत आहेत. कल्याणमधले ही दृश्य, जिथं कल्याणमधील सरकारी इमारतच धोकादायक बनली आहे. भावे सभागृह धोकादायक असूनही सरकारी कामं तिथं सुरूच आहेत. त्यामुळे आता कर्मचारी आणि नागरिकांचा जीव धोक्यात आहे. कर्मचारी आणि नागरिक जीव मुठीत घेऊन तिथं राहत आहेत. कल्याणमधील सरकारी इमारतच धोकादायक बनली आहे. भावे सभागृह धोकादायक असूनही सरकारी कामं तिथं सुरूच आहेत. त्यामुळे आता कर्मचारी आणि नागरिकांचा रोषही व्यक्त होताना दिसतोय. कर्मचारी आणि नागरिकांचा जीव तिथं धोक्यात आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किशोर पगारे. किशोर, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, डोंबिवलीमध्ये हे जे कार्यालय आहे, हे कार्यालय जे आहे ते सरकारी कार्यालय आहे, जिथे तहसीलच्या अंतर्गत कामं चालतात आणि 27 गावच्या अंतर्गत जी गावं येतात त्यातले नागरिक इथे ये जा करत असतात, विद्यार्थी इथे येत असतात. जे दाखले घेण्यासाठी, इन्कम उत्पन्नाचा दाखला असेल किंवा कोणत्याही प्रकारचे दाखले घेण्यासाठी तहसीलदार कार्यालयात ये जा असते, शेतकऱ्यांची असते, नागरिकांची असते. आणि ह्या दरम्यान ही जी इमारत आहे ही अति धोकादायक अशा याच्यात गणली गेली आहे. Congress पक्षाने आता यावर आवाज उठवला आहे आणि लवकरात लवकर याची दुरुस्ती व्हावी. इव्हन ज्या तहसीलदार आहे यांनी सुद्धा ते पत्र दिलेलं आहे, आयुक्तांना दिलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे की आम्हाला दुसरीकडे शिफ्ट करा, मात्र अजून शिफ्ट केलं जात नाहीये. त्यामुळे कुठेतरी जीव धोक्यात घेऊन कर्मचाऱ्यांना काम करण्याची वेळ आलेली आहे आणि अशी मागणी होते की लवकरात लवकर ही जी इमारत आहे ते दुसरीकडे स्थलांतर करावी. आता सरकार कधी लक्ष देत आहे हे यावर बघावं लागेल, कारण की सर्वसामान्यांचा प्रश्न तर असतोच, परंतु सरकारी कार्यालयाची जर अशी अवस्था असेल तर करायचं काय, हा प्रश्न इथे निर्माण होताना दिसतोय.
जी जी जी
प्रज्ञा.
जी जी धन्यवाद किशोर, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.